नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आठ जुलै. आपण आज बघणार आहोत सकाळच्या सुमारास कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे, कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघतोय की नाशिक नाशिक विभागातून तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी ना वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही विभागामध्ये म्हणजे त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड तसेच वणी, करपडा, निफाड, मनमाड या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडण्याची दाट शक्यता आहे. मात्र कोपरगाव, सिन्नर, निफाड, येवला, मनमाड तसेच मालेगाव, सटाणा या सकाळ या ठिकाणी सकाळी सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपण जर मुंबई साईड बघितलं तर वलसाड, वापी, खाडोली, डहाणू, जव्हार, पालघर, वाडा तसेच वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, मुंबई, नेरळ, पेण, खोपोली, अलिबाग तसेच रोहा, दिवेआगर, गोरेगाव या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. त्याचबरोबर प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, मगजान या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. मुसळधार पाऊस आपल्या सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. पठाण, कराड, सातारा तसेच इस्लामपूर, खाडोली, विटा, तासगाव, सांगली या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर तसेच सांगोले, अकलूज, फलटण, मायणी, वडूज या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी कोणताही पडणार नाही, वातावरण ढगाळ असणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं तुम्ही तर बारनेर, सुपे, सुरेगाव, रालेगाव, खाडा, आष्टी, मिरजगाव, शिरूर, मात, भालवानी तसेच धनगरवाडी, शिरल तसेच कोटगाव, पाथर्डी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र घोडेगाव, भगूर, माका, भक्तापूर, हसनापूर, बालमटाकळी, भालगाव, जांभळी, पाथर्डी, अमरापूर, माका या ठिकाणी सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच ईश्वरनगर, वारीगोद्राई, उमापूर, बाळमटाकळी, गेवराई तसेच बीड, भालगाव तसेच कुरकुंभ या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे सकाळ सुमारास मित्रांनो. तसेच तुम्ही बघू शकता की देऊळगाव तसेच पैठण, कुचड, बिडकीन, पिंपरी, Mandanpur, Limbe Jalgaon, Golapangri, Ambad, Jalna, Targaon, Panewadi, Shendra M I D C या ठिकाणीसुद्धा सकाळी सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. मात्र मालेगाव, मनमाड, तलवड, वैजापूर, कोपरगाव, येवला, निफाड, सिन्नर या ठिकाणी सकाळ सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुम्ही इकडं अमरावती भागात जर बघितलं तर अमरावती भागामध्ये सकाळ सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच मूर्तिजापूर, कर्जाना, नियर, यवतमाळ, तसंच पुलगाव, चंदूर, तसेच मोझारी, रुई, दिग्रस, तसेच मंगरुळपीर, कर्जाना, पतूर, वाशिम, अकोला या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, पुलगाव, उमरखेड, तसेच चिंपूर, पवनी, उमर उमरेड या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. या भागामध्ये पावसाचा रेड अलर्ट असणार आहे. सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर नागपूर, उंडा, भंडारा, तुमसूर, सावनेर, काटोल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच राजोळी, आरमोरी, चंपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. आता हा पाऊस द दुपारपर्यंत किती वाजेपर्यंत असणार आहे किंवा किती वाजेपर्यंत चालू राहणार आहे आपण ते पण बघणार आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता की दोनच्या सुमारास सुद्धा हा पाऊस त्या ठिकाणी यवतमाळ, मकाना या ठिकाणी हा पावसाचा रेड अलर्ट असणार आहे. तसंच अमरावती, कर्जाना, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे मित्रांनो. वाशिम, हिंगोली, उमरखेड, नांदेड, तसेच लोणार, जंतूर, परभणी, माजलगाव, परळी, अमदापूर, काईज, बीड, जालना या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडणार आहे. तसेच संभाजीनगर, पैठण, तसेच अंबड, परतूर, तसेच गेवराई, बीड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. गंगापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. वैजापूर, तेलवड, कन्नड, सिल्लोड, मोहा मोहरा, चिखली, भंडारा, बुलढाणा, माटोला, अजंठा, पाचोरा, चाळीसगाव, कन्नड, आरबोडा, मालेगाव, सटाणा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर दुपार सुमारास अजून श्रीरामपूर, वैजापूर, तसेच संगमनेर, कोपरगाव या ठिकाणी मात्र हा पाऊस हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरी या ठिकाणी पडू शकतात. मात्र नाशिक या ठिकाणी बघू शकतो मी की नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, राजूर, सिन्नर, निफाड, तसेच वणी, सापुतारा, सटाणा, मालेगाव, तसेच अहवा, साक्री, धुळे या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस दुपार सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. तसेच कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू, मुंबई, खोपोली, तसेच गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हा पाऊस असाच जोरदार चालू राहणार आहे. पुणे विभागामध्ये जर बघितलं आपण तर पुणे, डायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड तसेच जेजुरी, लोणी काळभोर तसेच वाघोली, लोणंद, फलटण, लवासा तसेच बारामती, वाई या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दुपार सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, अकलूज, इंदापूर, बारामती, दौंड, राहू या ठिकाणी मात्र हा पाऊस कमी स्वरूपाचा असेल. तसेच अकलूज तसेच पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस कमी स्वरूपाचा आपल्या दुपार सुमारास बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारनंतर पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.